आज दिनांक सोळा, वार रविवार. आज ज्यांची सुरुवात माझ्या आईकून होते आहे, ते आईनं आज उमेदवारीचा अर्ज एस डी एम साहेबाकडे दाखल केलेला आहे. आईनं थेट नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलेला आहे आणि प्रभाग क्रमांक बारा ब मधून आईनं आज फॉर्म भरलेले आहे. आईसोबत आशीर्वाद देण्यासाठी माझ्या वा वार्डातले प्रत्येक प्रत्येक मतदाता आईसोबत आशीर्वाद रूपी आणि भक्कम ताकद रूपी ते आईच्या सोबत होते. आम्ही गल्लीतून निघालो, सर्व महापुरुषांना पुष्प अर्पण हार घालून आम्ही अभिवादन करून एस डी एम साहेबाकडे आलो. आज आम्ही फॉर्म भरलेला आहे. मला विश्वास आहे, खात्री आहे, प्रभाग क्रमांक बाराची सगळे मतदाता माझ्याशी भक्कमपणे माझ्या आईशी पाठीशी आहेत, ते आशीर्वाद द्यायला तयार आहेत आणि तिथली जागा समोरचं कोणी का असो त्याचं डिपॉझिट जप्त होईल, मला अशी खात्री आहे आणि ते होणारच आहे. ज्याची सुरुवात ऐकून होते त्याला कोणीही थांबवू शकत नाही. हा विजय निश्चित आहे. हा निज-, विजय माझ्या आईचा आहे. माझ्या जाती माझ्यासोबत जे कोणी जोडीदार आहे त्याचा पण विजय पक निश्चित आहे. भर जनतानं खूप भरघोस मताने विजय करणार आहे असं मला खात्री वाटते. त्यासाठी आज आम्ही येऊन इथं फॉर्म सिलेक्ट केलो, सबमिशन केलो, फॉर्म ओके झाला म्हणून हम आम्ही तिथं फॉर्म भरून आता आम्ही जनताच्या सेवेसाठी इथून आता आम्ही सुरुवात करणार आहोत. जनता जनताकडे जाणार आहोत, मतदाताकडे जाऊन आशीर्वाद रूपी त्यांना विनंती करणार आहोत, आम्हाला मतदान भरभरू द्या. आम्हाला प्रभाग बाराचा विकास किंवा ह्या शहराचा विकास खूप झपाट्यानं पुढं करायचा आहे. सन्माननीय माजी मंत्री संजयजी बनसोडे साहेब रात्र दिवस अहोरात्र त्यांनी झपाट्यानं ह्या मतदारसंघाला पन्नास वर्षाचा बॅकलॉग भरून काढून ते विकास केले. तसलाच विकास प्रभाग बारा असो, उदगीर शहर असो, त्याच धर्तीवर तसलाच पाऊलच्या पाऊल काढून आम्ही तसला विकास करून जनतेला दाखवून जनतेचे जे काही अडीअडचण असेल आम्ही संपूर्ण पूर्ण करू असं मी गवाही देतो. आणि आज आम्ही फॉर्म भरल्याबद्दल सर्व मतदाताला विनंती करतो की आम्हाला मतदान करून विजयी करावा.
पक्षाकडून फॉर्म भरलेला आहे का अपक्ष फॉर्म भरलेला आहे?
आम्ही पक्षातूनच फॉर्म भरलेले आहे आणि आम्ही पक्षातूनच उमेदवारी मागितलेली आहे.
नगराध्यक्षाचा
नगराध्यक्षासाठी बी आम्ही पक्षातूनच उमेदवार उमेदवारी मागितलेली आहे.
सबमिट केला आहे फॉर्म?
हा, फॉर्म सबमिट बी केले.